वाद ह्या गट नंबरमध्ये आता हा या रस्त्याची रुंदी साठ ते सत्तर फूट आहे. तर आपल्याला इथून वाडा काढून द्यायचा आणि रस्ता पण करायचा.
ऐका ना, अं, अं, त्याच्यामध्ये
नाही, मी तुम्हाला तुम्हाला एक मत सांगतो आता माझ्या ह्याच्यावरचं, बघा तसं तसं की आता जो रस्ता आपला चालू आहे त्या रस्त्याची तीन पंच्याहत्तरची रुंदी आहे. तर याच्यामध्ये दोन गोष्टी करायला लागतील आता. एक म्हणजे स्थळ पाहणी करून तातडीने तुम्ही तो ओढ्याची सुद्धा जी आहे ना ती जागा सगळी मोजणी आणून मोजून घ्यायची. आपला नैसर्गिक ओढा काय हद्दीचा आहे, म्हणजे रस्त्यातलं पण अतिक्रमण तर काढायचं तर काढायचंच आणि ओढ्याचं सुद्धा शंभर टक्के अतिक्रमण काढायचं. अतिक्रमणला काही नातेवाईक नसतात, आप्तसोखे नसतात, तर ते कुणाचेच नसतात आणि आपली ती धारणाच आहे. मी मोनिका चौकामध्ये तुम्हाला मी सांगतो, रस्त्याचं सिमेंट कोणता करा ना मी अख्खा मार्केट यार्ड पासून शेवटपर्यंत, तिथं असंच होतं आणि अख्खा गाव जमलं होतं. जे लोक धंदे करत होते ते हात लावून द्यायला तयार नव्हते. शेवटी मी आलो तिथं बसलो, निर्णय केला, म्हटलं मी सांगतो तसं केलं तर तुम्ही याच्यामध्ये सही सर्वात बाहेर पडाल, नाही तर मग मला कायदेशीर कारवाई हातात घ्यावी लागेल. सर्वांनी सहकार्य केलं, रस्ता चांगला झाला, अतिक्रमण सगळे निघून गेले. आपल्याला कुणाच्याही बाजूने जायचं नाही. रस्त्याची जी वीज आहे आपली म्हणजे रुंदी, ती आपल्याला आपली मिळाली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की जे अतिक्रमण झालेलं आहे त्या रस्त्यावरचं प्लस ओढ्यावरचं, हे दोन्ही काढायचं. विषय बरोबर, विषय संपला.
बरोबर.
या दोन्ही गोष्टी करायच्या आणि लगेच इमिजिएट करायच्या, थांबायचं नाही. आणि चर कोणी घातला असा रस्ता तोडला का तो? कोणी असं कोणी सवय लावली ते कोणी केले ते?
सर्व ग्रामस्थांनी.
हा मग ग्रामस्थ मग खटले मारू लागतील ना असं करायला लावलं.
नाही नाही साहेब, ती शंभर टक्के
ऐका जरा, चूक आहे ही.
नाही, चूक आहे हे मान्य आहे.
कायदा हातात घ्यायचा अधिकार कुणाला नाही.
बरोबर आहे.
ग्रामस्थ म्हटलं तर सही, जेवढे असेल तेवढ्याला मग थांबावं लागेल. मग मग हे पिंपरी पेंढासारखं होईल. ऐक जरा बाबा, पिंपरी पेंढासारखं होईल. एकशे सत्याऐंशी लोक उचलली लगेच पिंजर लावून, आणि ते सत्याऐंशी रडतायत आज चार वर्ष झाले आमच्या मागे लागून, परत हातापाय जोडतायत. तो आता बोलताय पप्प सारखं, जबाबदार कोण राहणार उद्या या लोकांना? पळापळ होईल यांची आता एका मिनिटात.
बरोबर.
तुम्हाला अजून माहित नाही या गोष्टी, असं नाही चालणार. या शिवभूमीचा कायदा आहे हा, कोणी हातात घ्यायचा नाही. तुमची काय अडचण आहे? माझ्याकडे आले का आजपर्यंत लोकप्रतिनिधी जिवंत आहे ना? मी चार महिने झाले आज निवडून आलो, कोण का नाही आला आतापर्यंत माझ्याकडे इकडे माणूस?
कसं होतं, गाव पातळी मिटवायचं चाललं होतं ना इकडे.
गाव हे तालुक्याच्या आतमध्येच आहे ना, जेव्हा गावात मिटत नाही तेव्हा कुठं आलं पाहिजे
लोकप्रतिनिधी.
मग? अरे मग नाही नाही झालं तर मग सांगा ना, आम्ही न्याय देण्यासाठीच बसलेलो सगळ्यांना. मेहरबानी करून असं शासकीय रस्त्याला हात लावू नका, हा गुन्हा आहे. तुमचं काय म्हणणं अंकुश, तुम्ही काम केलं लोकप्रतिनिधी म्हणून, हा गुन्हा आहे आणि या वळण लावू नका.
शंभर टक्के बरोबर.
हे आपल्या तालुक्यात कधीच कोणी केलेलं नाही. आणि निर्णय करायला ना, लोकांची सेवा करायला आपण सगळे जबाबदार आहे, तुझ्यापासून आपण सगळे.
नाही नाही आम आमदार साहेब, तुमचा मुद्दा शंभर टक्के बरोबर आहे.